अहमदपूर तालुक्यातील अंधोरी पंचायत समिती गणातील उमेदवार विश्वास हरिबा कांबळे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवरती आरोप केलेला आहे की त्यांना निवडणुकीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी जाणीवपूर्वक या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. मग हा खरंच जाणीवपूर्वक त्यांच्यावरती निवडणूक लढविण्यापासून वंचित ठेवण्याची वेळ खरंच आलेली आहे का? याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आपण थेट निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांच्याकडे जाणार आहोत. नेमकं ते काय स्पष्टीकरण देणार आहेत, काय उत्तर येणार आहे, हे पाहूयात.
नमस्कार, मी मंजुषा लटपटे, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती, अहमदपूर. अंधोरी गटातील विश्वास कांबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन चुकीची माहिती जी दिलेली आहे ती माहिती खोटी आहे. त्याबद्दल मी माझं स्पष्टीकरण प्रशासनाच्या वतीने देऊ इच्छिते. अंधोरी गटामध्ये एकूण 13 नामनिर्देशन पत्र प्राप्त होते. त्यापैकी 20 तारखेला 1 आणि 21 तारखेला 12 असे 13 नामनिर्देशन प्राप्त होते. विश्वास कांबळे यांनी तहसील कार्यालयामध्ये जी प्राथमिक छाननीसाठी आम्ही टेबल लावलेले होते, आमचे कर्मचारी बसवलेले होते, तिथे प्राथमिक छाननी केलेलं त्यांचं नामनिर्देशन पत्र होतं. परंतु त्या दिवशी 11 ते 3 या वेळेतही त्यांनी सादर केलेलं नाही आणि 3 वाजता 21 तारखेला 3 वाजता जेव्हा नामनिर्देशन पत्र सादर करण्याची वेळ संपलेली होती तेव्हा आम्ही आमच्या कार्यालयातून अर्ध्या तासापूर्वी अनाऊन्समेंट केलेली होती की अर्धा तास राहिलेला आहे, ज्यांना नामनिर्देशन पत्र सादर करावायचं आहे त्यांनी तहसील कार्यालयाच्या आत यावं. अशीच अनाऊन्समेंट आम्ही 10 मिनिटं कमी असताना सुद्धा केलेली होती. तसंच दुपारी 3 वाजता जेव्हा नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा वेळ संपलेला होता तेव्हा मुख्य दरवाजा बंद करण्यापूर्वी सुद्धा अनाऊन्समेंट करून ज्या उमेदवारांना नामनिर्देशन पत्र सादर करावयाचं आहे अशा उमेदवारांनी तहसील कार्यालयाच्या आत तसेच आरओ कक्षात येऊन थांबावं अशा सूचना आम्ही दिलेल्या होत्या. उमेदवाराने राज्य निवडणूक आयोगाने विहित केलेल्या वेळेत म्हणजे 11 ते 3 या कालावधीमध्ये उमेदवार अथवा त्याच्या सूचकाने आपले नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर करणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे विश्वास कांबळे यांनी किंवा त्यांच्या सूचकाने वेळेमध्ये त्यांचे नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर केलेले नाही. 3च्या नंतर साधारणतः 86 नामनिर्देशन पत्र आम्ही सर्व उमेदवारांना बसून प्राप्त करून घेतलेले आहेत. नामनिर्देशन पत्र सादर करणे म्हणजे तहसील कार्यालयात बाहेर नामनिर्देशन ठेवणे असा त्याचा अर्थ होत नाही, तर आरओ कक्षामध्ये हजर राहून आपलं नामनिर्देशन पत्र आरओंकडे सादर करणं आवश्यक आहे.
हीच नेमकी बाब त्यांनी केलेली नाही. 6:30 वाजता ते आणि त्यांच्या पक्षाचे नेते हे गेटच्या बाहेरून अशी विनंती करत होते की आम्ही दवाखान्यासाठी किंवा तब्येत खराब झालेली असल्यामुळे बाहेर होतो आणि आम्हाला आत घ्या. 3 वाजता बंद केलेला दरवाजा हा 6:30 वाजेपर्यंत, शेवटचं नामनिर्देशन माझ्याकडे सादर होईपर्यंत आम्ही उघडलेला नव्हता. म्हणजेच 3च्या नंतर सुद्धा आरो कक्षामध्ये विश्वास कांबळे हे हजर नव्हते. त्यामुळे त्यांचं नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर केलेलं आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे त्यांचं जे म्हणणं आहे की मी सर्वसाधारण जागेवरून भरलेला माझं नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक गहाळ केले, हा धादांत खोटा आरोप आहे. त्यांच्या या म्हणण्यात काहीही तथ्य नाही. धन्यवाद.
डिपॉझिट केलेली पावती त्यांना कोणत्या ह्याच्यावरून देण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, नामनिर्देशन पत्र विकत घेतलं त्यांनी, डिपॉझिट पावती भरली. 3च्या आत माझ्या छाननीच्या टेबलवर सुद्धा त्यांचं नामनिर्देशन पत्र होतं, पण 3 वाजता किंवा 3च्या नंतर आम्ही 6:30 पर्यंत जे नामनिर्देशन घेतले, जे आरो कक्षामध्ये हजर असलेले उमेदवार होते त्यांनी ते माझ्याकडे सादर करणं अपेक्षित होतं, त्यांनी ते सादर केलेलं नाही.
आणि संख्यामध्ये एक तफावत आहे 17चा तुम्ही
नाही, माझ्याकडे रजिस्टर आहे. अंधोरी गणामध्ये माझ्याकडे 13 नामनिर्देशन प्राप्त आहेत. त्याच्यापैकी एक माझ्याकडे 20 तारखेला प्राप्त आहे आणि बाकी उर्वरित सगळे माझ्याकडे 21 तारखेला प्राप्त आहेत. असे फक्त अंधोरी गटामध्ये 13 नामनिर्देशन पत्र प्राप्त आहे.
काही वर पत्रामधून सुद्धा बातम्या सुद्धा छापून आल्या की 17 नामनिर्देशन पत्र म्हणून.
आता ती माहिती त्यांनी कुठून घेतली माहीत नाही, पण मी लावलेली यादी ही करेक्ट आहे आणि एकूण अंधोरी गटासाठी एकूण 13च नामनिर्देशन पत्र प्राप्त आहे.
आवाज बहुजनांचा.